प्रभाग क्रमांक 9 ड मधील महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी स्वातंत्र्य सैनिक नगर भागात होम टू होम असा प्रचार केलाय.
प्रभाग क्रमांक 9 ड चे महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी मतदारांच्या गाठीभेटींवर भर दिला असून त्याला मतदारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. रविवारी त्यांनी शांतीनगर, कर्णिकनगर, स्वातंत्र्य सैनिक नगर भागात होम टू होम प्रचार करत मतदारांना मशाल चिन्हावर मतदान करण्याचं आवाहन केलं. दरम्यान ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना या भागातील समस्यांची चांगली जाण असून नगरसेवक झाल्यानंतर सर्व समस्यांवर तोडगा काढू असं आश्वासन दिलं.
सकाळी आम्ही शांतीनगर परिसरात हैदराबाद नाका रोडला अतिशय संवेदनशील आणि झोपडपट्टी असणारा हा परिसर होता. त्या ठिकाणी ते शांतीनगर झोपडवासियांना आम्ही भेटलो, प्रत्यक्ष अडचणी ऐकल्या आणि त्यांच्या प्रत्येक समस्यावरती आपल्याला काय करता येईल ह्याचाही विचार करून त्यांना सोल्युशन पण सांगितलं. तिथला स्थानिक नागरिकांना जागेचा प्रश्न खूप गंभीर आहे, तिथला दैनंदिन ड्रेनेजचा प्रश्न गंभीर आहे, त्याही समस्येवरती आम्ही भाष्य केलं आणि तिथून निघालो. त्यानंतर मी आज थोडंसं रविवार आहे, रविवार असल्यामुळे आमचं कर्णिक नगर अ ब क सोसायटी, पद्मनगर आणि त्यानंतर ही स्वतंत्र सैनिक नगर. आता तुम्ही जी मला पाहताय ती स्वतंत्र सैनिक नगरमध्ये अतिशय चांगला हा परिसर. या ठिकाणी समस्या सुशिक्षित आहे, परंतु समस्या वेगळ्या स्वरूपाच्या आहेत. नगरसेवक अजिबात आलेला नाही, नगरसेवकांनी कधीही फिरकले नाहीत. चारही नगरसेवक भाजपचे गेल्या वेळी निवडून दिले, त्यांनी चुकूनही 5-8 वर्ष, 8 वर्षात त्यांनी नगरसेवक नावाचा माणूस कधी बघितला नाही. अतिशय विचित्र अवस्था ह्या परिसरातल्या नागरिकांची. हा काय बदल हवा, चेहरा नवा, ह्या व्यक्तींना घराघरात गेल्यानंतर वकील साहेब आपण ह्यावेळी बदल घडवूया. अस्मिताताईचं काम आम्ही पाहिलंय, त्यानंतर तुम्हीही राबताना आम्ही पाहिलंय आणि वकील म्हणून तुम्ही ज्या समस्या मांडू शकता ते इतराकडून होणे शक्य नाही. त्यामुळे निश्चितपणानं आम्ही तुमच्या सोबत आहोत असे प्रत्येक नागरिक, प्रत्येक मतदार आम्हाला सांगतो.